आठवण. बघा, पुरुषांच्या मनात बानू म्हटलं की जरा प्रॉब्लेम येतो सगळा. काय प्रॉब्लेम आहे समजाय मार्ग नाही. असो, तुमची म्हाळसा पाठीकडे आहे, लक्षात घ्या. सगळ्या म्हाळसा तुमच्या पाठीकडे आहेत, जगदंबा पाठीकडे आहेत, तरी पण देवाला आठवण झाली तुम्हाला. तुम्ही सगळे हुशार आहात, तुम्ही कुणाच्या प्रेमात पडलेले नाही, फक्त बायकोच्याच प्रेमात पडलात. म्हणून म्हाळसा राणी काय म्हणते, गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येता सौतीची आठवण केला विचार जाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
गड सोडून सोन्याचा, नाचा नाचा, गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा. रुपयाला एका बानूची आठवण केला विचार जाण्याचा, एका बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
पावल्या घोड्यावर बसलाय ग, तुफान वारा सुटलाय ग.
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 नाही विचार केला तर म्हाळसा राणीचा, नाही विचार केला तर म्हाळसा राणीचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, येता बानूची आठवण केला विचार जाण्याचा, येता बानूची.
आठवण केला विचार जाण्याचा.
गड सोडून सोन्याचा, सगळ्यांना गड सोडून सोन्याचा. आपल्या बायको खरंच प्रेम असेल तर बायकोला उचलून घेऊन नाचवायचं. गड सोडून सोन्याचा, देव मल्हारी वाण्याचा. गड सोडून सोन्याचा, देव मल्हारी वाण्याचा. येत बाणूची आठवण, केला विचार जाण्याचा. येत बाणूची आठवण, केला विचार जाण्याचा.
गड सोडून सोन्याचा, देव मल्हारी वाण्याचा. गड सोडून सोन्याचा, देव मल्हारी वाण्याचा. येत बाजूची आठवण, केला विचार जाण्याचा. येत बाजूची आठवण, केला विचार जाण्याचा.
बाणू माणसा सुंदरी, मध्ये शोभतो मल्हारी.
बानू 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 जातीने धनगर, देव आहे गवाण्याचा. बानू जातीने धनगर, देव आहे गवाण्याचा. येत बानूची आठवण, केला विचार जाण्याचा. येत बानूची आठवण, केला विचार जाण्याचा.
गड सोडून सोन्याचा, देव मल्हारी वाड्याचा. गड सोडून सोन्याचा, देव मल्हारी वाड्याचा. येत बाजूची आठवण, केला विचार जाण्याचा. येत बाजूची आठवण, केला विचार जाण्याचा. येत बाजूची आठवण, केला विचार जाण्याचा.
उचललं नाही कोणी.
बायकोला उचललं नाही म्हणजे प्रेम नाही तुमच्या बायकोवर. बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. अहो बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. झोपला होता देव जागा केला बानून. झोपला होता देव जागा केला बानून.
बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं.
बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. झोपला होता देव जागा केला बानून. झोपला होता देव जागा केला बानून.
बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. झोपला होता देव जागा केला बानूला. झोपला होता देव जागा केला बानूला.
बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. झोपला होता देव जागा केला बानून. झोपला होता देव जागा केला बानून.
खंडेराया झोपले होते शबरी पलंगावरती. म्हाळसा त्यांच्या शेजारी होती, मनोभावाने सेवा करी. काय झाला गाजा वाजा देव बसला उठून. काय झाला गाजा वाजा देव बसला उठून. झोपला होता देव जागा केला बानून. झोपला होता देव जागा केला बानून.
बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. झोपला होता देव जागा केला बानून. झोपला होता देव जागा केला बानून.
आता बाहेर तुम्हाला जागी नाही कर, मोबाईल जागी करते, बरोबर? हा, मोबाईल बानाई जागी करते. लक्षात ठेवा, महिला मंडळ, महिला मंडळासाठी गाणं सादर करतो, लक्षात द्या. फोन झाला की समजायचा दुसऱ्या बाणाईचा फोन आला. हा, लक्षात घ्या. हा, बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. झोपला होता देव जागा केला बानून. झोपला होता देव जागा केला बानून.
बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. झोपला होता देव जागा केला बानून. झोपला होता देव जागा केला बानून.
हा झडपडून देवा उठला, बाणू बाणू करू लागला. काय करावे बाई, काही सुचेना, देवाला माझ्या लागला वेडा. धनगराची बाणाई तुमची बसली लपून, धनगराची बाणाई तुमची बसली लपून. झोपला होता देव जागा केला बाणून, झोपला होता देव जागा केला बाणून.
बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं, बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं, झोपला होता देव जागा केला बानून, झोपला होता देव जागा केला बानून.
बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं, बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. झोपला होता देव जागा केला बाणून, झोपला होता देव जागा केला बाणून.
बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं, बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं, झोपला होता देव जागा केला बानून, झोपला होता देव जागा केला बानून, झोपला होता देव जागा केला बानून.
जर पाणी.